महोदयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजना राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली. महाराष्ट्राच्या करोडो शेतकऱ्याकडून मी आपलं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. अध्यक्ष महाराज, या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी दिल्या जाणाऱ्या सहा हजार रुपयाच्या लाभात राज्य सरकारकडून आणखी सहा हजार रुपयाची भर पडणार आहे. आता शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून सहा हजार रुपये आणि राज्य सरकारकडून सहा हजार रुपये असे वर्षाला बारा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. पीएम पीएम किसान योजनेच्या पुढील प्रत्येक हप्त्याच्या लाभासाठी पात्र असणारे लाभार्थी हेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी असणार आहेत. त्यामुळे जे पीएम किसान योजनेमध्ये लाभार्थी ठरलेत त्यांना या नमो किसान योजनेचा सुद्धा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा फायदा या ठिकाणी होणार आहे. पीएम किसान योजनेच्या दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी याच्यावरही आरोप झाले, या सदनात झाले, या चर्चेत झाले. पीएम किसान योजनेच्या सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी वितरित होणाऱ्या चौदाव्या हप्त्याच्या लाभासाठी सांगायला अभिमान वाटतो अध्यक्ष महाराज आपल्या माध्यमातून या सदनाला की राज्यातील पंच्याऐंशी लाख पंचावन्न हजार शेतकरी पात्र ठरत आहेत आणि नमो शेतकरी सन्मानासाठी सुद्धा हेच पंच्याऐंशी लाख पंचावन्न हजार शेतकरी पात्र ठरणार आहेत. म्हणजे या राज्यातल्या जवळजवळ एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये दोन्ही सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. याच्यात थोडासा बदल करावा ही विनंती मी व्यक्तिगत सुद्धा माननीय देवेंद्र भाऊला या ठिकाणी केली की केंद्राचे पैसे तीन टप्प्यात मिळतात, आपण जर प्रयत्न केला की दोन टप्प्यामध्ये जर आपण हे देता आले खरीप आणि रब्बीच्या पूर्वी तर अधिक चांगलं या ठिकाणी शेतकऱ्याचा होऊ शकतं. सरकार म्हणून आपण नक्कीच या बाबतीत विचार करू. पण नमो पीएम किसान योजनेच्या सतरा जुलै अखेरपर्यंत लाभार्थ्याची लाभार्थ्यांच्या खात्यात आतापर्यंत तेवीस हजार राज्यातल्या तेवीस हजार सातशे एकतीस कोटी रुपये जमा करण्यात आलेले तेरा हप्त्यात. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी राज्य शासनाने पावसाळी अधिवेशनामध्ये चार हजार कोटी रुपयाची पुरवणी मागणी मंजुरीसाठी सादर केली आहे आणि चार हजार कोटी रुपये म्हणजे या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या की तात्काळ पहिला हप्ता नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जमा होणार आहे. हे आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी मी आश्वस्त करतो. अध्यक्ष महाराज, तिन्ही योजनाचा उद्देश काय? शेतकऱ्याला कायमचा अल्पकाळ आणि दीर्घकाल कॅपिटल इन्व्हेस्टमेंटसाठी पैशांची गरज असते, हे तर तुम्ही मान्य करता. विशेषतः हंगामाच्या सुरुवातीला निविष्ठा, मजुरी यासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची गरज असते. त्या काळात पीक विम्याच्या हप्त्याचा बोजा पडू नये, तसेच त्यांच्याकडे या काळात काही ना काही स्वरूपात रोख रक्कम शेतीमध्ये गुंतवणुकीसाठी उपलब्ध व्हावी. आणि हा या तीन योजनेचा एक रुपयात पीक विमा, पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजना इतर अनेक उद्देशापैकी एक प्रमुख उद्देश काय? या शेतकऱ्याच्या आत्महत्या आत्महत्याच्या बाबतीत चर्चा केली. ज्या शेतकऱ्याच्या कर्ज बाजारीपणाच्या बाबतीत आपण अनेक वर्ष या सदनामध्ये चर्चा झाली, तो शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये, निविष्ठा घेण्यासाठी त्याला कर्ज रबीच्या आणि खरीपाच्या तोंडावर कुणाच्या हात समोर हात पसरायची वेळ येऊ नये, मजुरीसाठी कुणाच्या समोर हात पसरायची वेळ येऊ नये, त्याला स्वतःच्या खात्यात आपल्या वर्षाला बारा हजार रुपये येणार आहेत ही जर खात्री पडली आणि मी पिकवलेलं, मी लावलेलं, मी मेहनत केलेली, सहा महिने ज्याच्यावर मी कष्ट केलं त्या पिकाला जर नैसर्गिक संकट आलं तर शेतकरी तिथं सुद्धा मागे, मला खिशातून प्रीमियम भरायचा नाही, तो प्रीमियम राज्य सरकार भरतंय. याच्यासारखी दुसरी अतिमहत्वाची गोष्ट शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काहीच असू शकत नाही. संकट आलं तर विमा सरकार भरतंय, संकट आलं नाही आलं तरी सहा हजार केंद्र सरकार देत आहे आणि सहा हजार राज्य सरकार देत आहे. याच्यापेक्षा चांगला निर्णय काय असू शकतो केदार साहेब? म्हणून शेवटी का होईना माझं भाषण संपल्यावर नियमाला धरून असेल नसेल, पण ह्या तीन उद्देशाचं तरी सरकारचं अभिनंदन आपण करावं.